लोकसभा निकाल लागल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात नव्याने भूकंपाची शक्यता, जाणकार सूत्रांची माहिती. महाराष्ट्राच्या राजकारणात 20 मे नंतर राजकीय क्षितिजावर तशी सामसूम दिसली तरीही वादळापूर्वीची शांतता असेल असे म्हणायला वाव आहे. याचे कारण लोकसभा निवडणुकीचे निकाल 4 जूनला लागल्यानंतर त्याच दिवशी सायंकाळी महाराष्ट्राच्या राजकारणात नव्याने भूकंप होण्याची शक्यता जाणकार सूत्रांकडून व्यक्त केली जात आहे. याचे कारण लोकसभेनंतर अवघ्या काही महिन्यात विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. यावेळी सत्ताधारी महायुती आणि त्यांचे समर्थक तसेच महाविकास आघाडी आणि त्यांचे समर्थक काय राजकीय उलथापालथ घडवून आणू शकतात यावर दोन्ही बाजूंच्या सूत्रांकडून कानोसा घेतला असता भयंकर राजकीय भूकंप होण्याचे भाकीत वर्तवले जात आहेत. सुरुवात महाविकास आघाडीपासून करूया. राज्यात सध्या जी राजकीय हवा आहे ती पाहता 2019 नंतर पहिल्यांदाच भाजपला वगळून दोन्ही काँग्रेस आणि शिवसेना तसेच अन्य मित्रपक्ष अशी राजकीय फळी तयार झाली आहे. हे राजकीय समीकरण काही भागात इतके जमले आहे की त्यामुळे महायुतीला उमेदवार देताना आणि प्रचार करताना पुरेवार झाल्याचे पाहायला मिळाले आहे. त्यामुळे मागील वेळच्या 41+ जागा काही भाजप महायुतीला यावेळी महाविकास आघाडी मिळवू देणार नाही अशी स्थिती आहे. सूत्रांच्या माहितीनुसार कमीत कमी 5 आणि जास्तीत जास्त 10 जागा काँग्रेस पक्षाला यावेळी मिळतील असे मानले जात आहे. तर राष्ट्रवादी sharadpawar यांच्याकडून किमान 4 ते 6 जागा जिंकल्या जातील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून 21 जागा लढल्या जात असल्या तरी त्यांच्या किमान 12 ते 16 जागा विजयी होण्याची शक्यता आहे. म्हणजेच आघाडीला किमान 21 आणि कमाल 30 जागा जिंकता येतील अशी वातावरण निर्मिती प्रचारादरम्यान होती असे मानले जात आहे. याचा अर्थ भाजप आणि महायुतीच्या 21 म्हणजे निम्म्या किंवा 18 जागा विजयी होण्याची शक्यता आहे. त्यातही अजित पवार यांच्याकडे किती जागा येतील आणि सर्वात महत्त्वाचे बारामती ते जिंकतील का यावर बरेच काही अवलंबून असेल. तीच गोष्ट eknathshinde यांची असेल. त्यांच्या किमान किती जागा येतील आणि कल्याणची जागा ते राखतील का यावर त्यांचे भवितव्य अवलंबून असेल.
केंद्रात नरेंद्र मोदी पुन्हा सत्तेवर आले नाहीत आणि भाजपशिवाय इंडियाचे सरकार सत्तेवर आले तर भारतीय जनता पक्षांतर्गत देखील फाटाफूट होण्याची शक्यता असून राज्यात त्याचे पडसाद दिसून येतील. अशावेळी संघ आणि भाजप यांच्यात फारकत झाल्यास हिंदुत्ववाद्यांचा संघासोबतचा जुना भाजप आणि नवा मोदी शहांसोबतचा भाजप अशी फोड होण्याची शक्यता आहे. त्यात अन्य पक्षातून आलेल्या शिंदे पवार गटाच्या नेत्यांना जागा मिळण्याची शक्यता आहे. मात्र घरवापसी करत 2014-2019 पासून धाकाने भाजपसोबत येणारे बहुतांश आमदार sharadpawar यांच्यासोबत उगवत्याला नमस्कार म्हणत जाणे पसंत करण्याची शक्यता आहे. अशावेळी भाजपमधूनही किमान 30 ते 35 आमदार घरवापसी करण्याची शक्यता व्यक्त होत आहे. म्हणजेच सध्याच्या महायुतीमधील 196 पैकी किमान 100च्या आसपास आमदार आघाडीकडे वळले तर सध्याचे सरकार धोक्यात येण्याची शक्यता आहे. अशा स्थितीत राज्यात राष्ट्रपती राजवट किंवा नवे महाआघाडीचे अल्पमताचे सरकार देखील अस्तित्वात येण्याची शक्यता सूत्रांनी व्यक्त केली आहे. अशा स्थितीत राष्ट्रवादी पक्षाचे अनेक शिलेदार अजित पवार यांची साथ सोडून घरवापसी करण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात छगन भुजबळ, नरहरी झिरवळ, माणिक कोकाटे असे काही आमदार पुन्हा महाविकास आघाडीकडे येण्याच्या मार्गावर आहेत. हीच स्थिती अन्य भागात थोड्या अधिक प्रमाणात आहे. त्यामुळे सत्ताधारी पक्षातून असे इनकमिंग होत असेल तर त्याचा राजकीय फायदा घेत sharadpawar महायुतीला कमजोर करण्याची खेळी करत नवा डाव टाकून फुटीरांचा वेगळा गट तयार करण्याची आणि त्याला भुजबळांसारखे किंवा बच्चू कडू यांच्यासारखे नेते मिळण्याची शक्यता आहे. हीच गळती शिंदे यांच्या पक्षातही लागण्याची शक्यता आहे. त्यांच्याकडील मोठ्या प्रमाणात आमदार ठाकरेंसोबत जाण्याची शक्यता आहे. या शक्यता लक्षात घेऊन महायुतीकडून निवडणूक निकाल लागण्यापूर्वीच किंवा त्याच सुमारास मनसेच्या राज ठाकरे यांच्या ताब्यात शिंदेच्या सेनेचे नेतृत्व दिले जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अजित पवार यांचे पुन्हा घरवापसीचे प्रयत्न सुरू असल्याचे मानले जात असल्याने उर्वरित फुटीरांना भाजपात किंवा मनसेत सामावून घेत आव्हान कायम ठेवण्याचा भाजपचा प्रयत्न असेल असे मानले जात आहे. महायुतीच्या सूत्रांकडून मात्र दुसरी शक्यता सांगितली जात आहे. निवडणूक निकालात शिंदे आणि पवार यांचे महत्त्व काय ते समोर आल्यानंतर त्यांच्याबाबत महत्त्वाचा निर्णय घेत भाजप राज्यात नेतृत्व बदल करेल आणि भाजपचा मुख्यमंत्री सत्तेवर येण्याची शक्यता आहे.
केंद्रात काठावरचे बहुमत घेऊन सरकार सत्तेवर येण्याची स्थिती असेल तर विधानसभेसाठी नवी रचना केली जाण्याची शक्यता आहे. भाजपच्या नेमक्या किती जागा कमी होतील याची चाचपणी करताना किमान 35 ते 38 जागा येण्याची शक्यता व्यक्त होत असून महायुतीमध्ये भाजपला फार तर 3 किंवा 4 जागा गमवाव्या लागू शकतात, तर मित्रपक्षाच्या 2-3 जागा कमी येण्याची शक्यता व्यक्त होत आहे. बारामतीमध्ये पवारांचा पराभव झाल्यास पूर्ण राष्ट्रवादीचा कब्जा अजित पवार घेतील आणि त्यांचे राज्यातील राजकारणात महत्त्व वाढेल. तसेच ते फडणवीस यांचेही वाढेल. मात्र केंद्रात भाजपला सत्तास्थापनेसाठी काही जागांची गरज पडल्यास अशावेळी बारामतीमध्ये शरद पवार यांचा पराभव झाला असेल तर भाजपसाठी केंद्रात रसद मिळण्याची शक्यता कमी असेल. मात्र अजित पवार यांच्याकडून बारामती शरद पवार यांनी राखल्यास केंद्रातील सत्तेत भाजपला पवार मदत करतील का हे देखील बघावे लागणार आहे. त्यामुळे भाजप नवा डाव रचून भाजपकडे मुख्यमंत्रीपद घेण्यासाठी प्रयत्न करेल, त्यात मुख्यमंत्री शिंदे यांचा कसा सहभाग असेल ते पाहणे देखील रोचक असेल. एकूणच दोन्ही बाजूने 4 तारखेनंतरच्या उत्तरायणाची जोरदार शक्यतांची तयारी झाली असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे.